राज्याच्या पोलीस दलात सध्या एकच प्रश्न चर्चेत येतोय, चर्चेला जातोय, तो म्हणजे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त कोण होणार? कारण राज्याचे पोलीस महासंचालक satish mathur सेवानिवृत्त होत असल्यानं त्यांच्या जागी दत्ता पडसलगीकरांची वर्णी लागू शकते. पाहुयात कोणते अधिकारी मुंबई सीपी पदाच्या रेसमध्ये आहेत.
मुंबई पोलीस आयुक्तपदी कुणाची वर्णी? मुख्यमंत्री कुणाला देणार पसंती? कोण आहेत मुंबई सीपी रेसमध्ये? मुंबई पोलीस आयुक्त या पदाचा दरारा फक्त मुंबई आणि देशातच नाही तर परदेशात सुद्धा आहे. या पदाला आजवर अनेक अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तृत्वानं जगभर मान मिळवून दिलाय. त्यामुळे एकदा तरी मुंबई पोलीस आयुक्त पदाचा मुकुट घालता यावा अशी प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याची इच्छा असते.
नाही, आपल्याला कल्पना आहे की मुंबई ही जशी मुंबईच्या दृष्टीने महत्त्वाची आहेच, त्याचप्रमाणे ती राज्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, कारण ती राज्याची राजधानी आहे. त्याचप्रमाणे ही संपूर्ण देशासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ही देशाची आर्थिक राजधानी आहे. परंतु मी तर त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेन की मुंबई ही आंतरराष्ट्रीय दृष्ट्यासुद्धा अत्यंत महत्त्वाची अशी जागा आहे आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीयदृष्ट्या, राजकीय संबंध देशाच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने आणि मुंबईतल्या लोकांच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची अशी ही आयुक्ताची पोस्ट आहे.
datta padsalgikar हे पोलीस महासंचालकपदी विराजमान झाल्यानंतर मुंबई पोलीस आयुक्त कोण याकडे अंडरवर्ल्ड डॉन, सट्टेबाज यांच्यासह अनेक राजकीय नेते, उद्योगपती आणि अधिकारी यांचं लक्ष लागून आहे. तर अनेक पोलीस अधिकारी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. या शर्यतीमध्ये कोण कोण आहे त्यावर एक नजर टाकूया. सुबोध कुमार जयस्वाल. सुबोध कुमार हे एकोणीसशे पंच्याऐंशी बॅचचे I P S अधिकारी आहेत. लो प्रोफाईल अधिकारी, भाजप नेत्यांशी जवळीक या जमेच्या बाजू आहेत. त्यानंतर आहेत संजय बर्वे, एकोणीसशे सत्याऐंशी बॅचचे I P S अधिकारी आहेत. सध्या राज्य गुप्त वार्ता विभागाचे प्रमुख आहेत. चमकदार कामगिरी नाही पण प्रशासनावर उत्तम पकड आहे. पण आदर्श घोटाळ्यात नाव आल्यानं काहीसा अडसर आहे. त्यानंतर आहेत परमबीर सिंग, एकोणीसशे सत्याऐंशी बॅचचे I P S अधिकारी आहेत. एन्काउंटर स्पेशालिस्ट अशी ख्याती आहे, पण विरोधी पक्षांची जवळीक अडचणीची ठरू शकते. त्यानंतर नाव आहे रश्मी शुक्ला, सध्या पुणे पोलीस आयुक्तपदी आहेत. मुंबई पोलीस आयुक्तपदी पहिली महिला म्हणून संधी मिळू शकते, पण महाराष्ट्र बँक प्रकरणामुळे सरकारची खप्पामर्जी होऊ शकते. यांच्या व्यतिरिक्त सेवा ज्येष्ठतेनुसार एकोणीसशे शहाऐंशी बॅचचे एस पी यादव, संजय पांडे, एकोणीसशे सत्याऐंशी बॅचचे बिपिन बिहारी, सुरेंद्र पांडे, डी कनकरत्नम, हेमंत नगराळे, त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे रजनीश शेठ, के व्यंकटेशम यांनाही मुंबई पोलीस आयुक्त पदाची अपेक्षा आहे. त्यामुळे येत्या आठवड्याभरात कोण होणार मुंबई पोलीस आयुक्त याकडे अनेकांचं लक्ष लागून आहे. Ajit Mandhare, news eighteen Lokmat, Mumbai.